श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं माझ्या Daiyvee Krupa या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज आपण सद्गुरूंची सेवा, भाव, भक्ती आणि शरणागतीबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. सद्गुरू म्हणजे आत्मोद्धाराचा खरा मार्ग दर्शवणारे दिव्य व्यक्तिमत्व. ते मानवाच्या आध्यात्मिक जीवनाची उन्नती करण्यासाठी स्वतःचे संपूर्ण अस्तित्व समर्पित करतात. त्यांच्या चरणी सेवा, भाव, भक्ती आणि शरणागती ही साधकाच्या उद्धाराची खरी साधने आहेत. या चारही गोष्टी एकमेकांशी निगडित असून त्या साधकाच्या आध्यात्मिक वाटचालीस गती देतात. हे चारही अंग जरी वेगवेगळे दिसत असले तरी त्यांचा अंतिम उद्देश एकच असतो, गुरुकृपेचा अनुभव करून आत्मजागृती साधणे. सद्गुरूंची सेवा म्हणजे बाह्य कृतींपेक्षा अंतरात्म्याची निर्मळ वृत्ती. सद्गुरूंच्या कार्यामध्ये मनापासून निस्वार्थपणे आणि आनंदाने सहभागी होणे म्हणजेच सेवा होय. सेवा करताना मी करतो ही भावना न ठेवता हे माझं भाग्य आहे की मला सद्गुरूंच्या कार्यात हातभार लावता येतो असा नम्र भाव असावा. सेवा केल्याने अहंकार झिजतो आणि नम्रता प्राप्त होते. भाव म्हणजे मनात सद्गुरूंबद्दल असणारे निस्सीम प्रेम, समर्पण आणि आदर. हे भाव आपल्या कृतीतून, वागणुकीतून आणि विचारातून प्रकट झाले पाहिजे. भावाशिवाय सेवा नीरस होते, भक्ती कोरडी होते आणि शरणागती अधुरी राहते. सद्गुरूंशी दास्यभाव, वात्सल्यभाव, माधुर्यभाव, सख्यभाव अशा विविध प्रकारांनी भाव जागवता येतो. काही साधक सद्गुरूंचे पुत्रवत प्रेम अनुभवतात, तर काही सद्गुरूंचे सेवक होऊन त्यांच्या आदेशाला प्राणाहून अधिक महत्त्व देतात. भावानेच साधकाला सद्गुरूंच्या अंतरंगात प्रवेश करता येतो. भाव नसल्यास सेवा देखील एक कर्मकांड बनते आणि त्यातून काहीही फलप्राप्ती होत नाही. म्हणून साधकाने सदैव अंतःकरणात समर्पित गुरुभाव ठेवावा.
भक्ती ही साधनेचा आत्मा आहे. भक्ती केवळ भजन करणे, जप करणे किंवा सद्गुरूंच्या नावाचा जयघोष करणे ह्यापुरतीच मर्यादित नसते. खरी भक्ती म्हणजे सद्गुरूंच्या इच्छेवर संपूर्ण श्रद्धा ठेवून त्यांचा प्रत्येक शब्द, कृती आणि आदेश हेच आपलं जीवन मानणे. भक्ती ही सद्गुरूंच्या प्रती असलेली निखळ श्रद्धा आणि प्रेमाचा संगम असतो. भक्तीमुळे साधकाच्या अंतरंगात एक अलौकिक शांती, समाधान आणि प्रामाणिकपणा निर्माण होतो. साधकाच्या प्रत्येक कृतीत, विचारात सद्गुरूंचा आदर्श झळकतो. भक्ती साधकाला सद्गुरूंच्या उपस्थितीची अनुभूती देते. भक्तीमुळेच साधकाचे चित्त एकाग्र राहते आणि तो सद्गुरु कृपेच्या योग्यतेस पात्र ठरतो. सद्गुरु भक्ती हीच सद्गुरु कृपेचा दार उघडणारी गुरुकिल्ली आहे. शरणागती ही भक्तीची परमोच्च अवस्था आहे. भक्ती करताना जिथे साधक आपले सर्व मीपण आणि माझेपण विसरून सद्गुरूंच्या चरणांमध्ये स्वतःचे संपूर्ण अस्तित्व अर्पण करतो, तिथे शरणागती प्रकट होते. ही अवस्था म्हणजे मनातील सर्व शंका, भीती, अहंकार विसरून पूर्णपणे सद्गुरु प्रेमात विलीन होणे. हे गुरुदेव, आता माझे काहीच नाही, सर्व काही तुमचेच आहे, असं जेव्हा मनातून वाटायला लागतं तेव्हा शरणागती प्राप्त होते. ही अवस्था साधकाला खऱ्या अर्थाने निर्भय, आत्मनिर्भर आणि गुरुप्रेमाने ओतप्रोत बनवते. सद्गुरूंची कृपा जेव्हा साधकावर होते तेव्हा जीवनातील अडथळे, संकटे, मानसिक अशांती या सर्व गोष्टी आपसुकच दूर होतात. शरणागती ही साधकाला सद्गुरूंच्या इच्छेशी पूर्णपणे समरस करून टाकते. मग तो जे काही करतो ते फक्त सद्गुरूंच्या इच्छेनुसार आणि त्यांच्या आशीर्वादानेच. गुरूंच्या चरणांमध्ये नतमस्तक होऊन सेवा, भाव, भक्ती आणि शरणागती या साधनांनी जीवन समृद्ध करावे. या मार्गानेच सद्गुरुकृपा संपादन होते. ती कृपा म्हणजेच आत्मानुभूती, ज्ञानप्राप्ती आणि अखेरीस मोक्षाचा मार्ग. सद्गुरू म्हणजे साक्षात परब्रह्माचे द्वार.
त्या दारी सेवा करणे, प्रेमाने भ्या भाव व्यक्त करणे, भक्तीने ओतप्रोत होणे आणि पूर्णतः शरण जाणे हीच खरी साधना आहे. हे सर्व जीवनात रुजवले तरच खऱ्या अर्थाने सद्गुरूंचा अनुग्रह आपल्या जीवनात अनुभवता येतो. त्यामुळे जो साधक हे चारही अंग श्रद्धेने आणि निष्ठेने अंगीकारतो त्याला सद्गुरूंचे पूर्ण आशीर्वाद प्राप्त होतात. सद्गुरूंचे अस्तित्व आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवून त्यांच्याच इच्छेने आणि प्रेरणेने जीवन जपले तरच खरा आत्मोद्धार शक्य होतो. सद्गुरूंच्या चरणी हे चारही मार्ग म्हणजेच मोक्षमार्ग आहेत. सेवा ही प्रारंभ, भाव हा प्रवास, भक्ती हे साधन आणि शरणागती हा अंतिम उद्देश. हेच सद्गुरू मार्गाचे अमूल्य रहस्य आहे. म्हणून नेहमी म्हणावे, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद.